तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 24 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. तर या एपिसोडमध्ये जानकीचा जो ऋषिकेशबद्दलचा गैरसमज आहे तो सगळा गैरसमज दूर होतो. ऋषिकेश किती चांगला माणूस आहे हे तिच्या समोर येतं आणि जानकी ऋषिकेशची मदत करायला जाते. जानकी ऋषिकेशची मदत करत असताना, त्याच्या घरामध्ये फरशी पुसत असताना तिथे मकरंद येतो आणि मकरंदचा गैरसमज होतो. जानकी ऋषिकेश यांच्या मैत्रीमुळे मकरंद पॉझिटिव्ह होतो आणि तो जानकीवरती आपला जास्त हक्क दाखवायला लागतो. याचमुळे जानकी ऋषिकेश जास्त जवळ येतात. तर हे कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर सुमित्रा सारंगकडे डबा देते आणि ऋषिकेशला फोन करून सांगते की यापुढे डबा, नाश्ता वगैरे सगळं मी पाठवणार तुला. ऋषिकेशला आनंद होतो. सुमित्रा ऋषिकेश यांचं बोलणं नाना ऐकतात. नाना तो फोन हिसकावून घेतात आणि ऋषिकेशला डिवचतात. ऋषिकेश घराबाहेर पडलाय तरी पण घराचंच खाणार, नानांच्याच पैशाचं खाणार म्हणून ते खूप बोलतात. नाना म्हणतात, तुझं पोट भरता येत नसेल ना तर काही फायदा नाही घराबाहेर पडून. अरे तू बड्या बड्या बाता केल्यास पण तू काही करू शकणार नाहीये. स्वतःचं पोट भरता येत नाहीये तुला, तू काय स्वतःच्या पायावर उभं राहून दाखवणार आहेस? ऋषिकेश म्हणतो, नाना आईला सांगा डबा पाठवू नको आणि यापुढे मी मेहनत करून भाकरी मिळवेन पण तुमच्या घरचं खाणार नाही. ऋषिकेश फोन ठेवून देतो. सुमित्रा नानांशी खूप भांडत असते. नानांचं वागणं सुमित्राला काही पटलेलं नसतं. नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा मी मुद्दाम हे केलंय. अगं तो आपल्या पायावरती उभा राहावा म्हणून आपल्याला कठोर वागावं लागणार आहे. मी जसा कठोर वागतोय ना तसं तू पण कठोर वाग जरा. आणि तो काही उपाशी राहणार नाहीये. घराबाहेर काही ना काही मिळत असतं जेवायला आणि तो जेवणार, तू काळजी करू नकोस. नाना निघून जातात, पण नानांचं वागणं सुमित्राला काही पटलेलं नसतं. तर इथं ऋषिकेशला भूक लागलेली असते. भुकेमुळे त्याला काही सुचत नाही. आता जेवण कुठून आणायचं या विचारात तो असतो आणि तेवढ्याच चाळीमध्ये भेळवाला येतो. ऋषिकेश धावत भेळवाल्याकडे जातो आणि 5 भेळ विकत घेतो. ऋषिकेश घरात जाणार तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकी विचारते, बाप रे 5 भेळ? अरे भस्मासूर आला का काय तुझ्या अंगात? एवढं 5-5 भेळ खाणार? ऋषिकेश म्हणतो, हो आमच्या इथे जेवणाच्या वेळेस हेच खातात. ऋषिकेश भेळ घेऊन आतमध्ये निघून जातो. जानकी थोडा वेळ बाहेरच थांबलेली असते. तर इथे ऋषिकेश आतमध्ये भेळ खात असतो, त्याची भूक भागवत असतो. तर इथे सुमित्राने वामनशास्त्रींना घरी बोलवून घेतलेलं असतं. ती ऋषिकेशची पत्रिका दाखवते आणि घरात काय चालू आहे ते सगळं वामनशास्त्रींना सांगते. वामनशास्त्री म्हणतात, आत्ता याच्या आयुष्यामध्ये खाच खळगे आहेत पण लवकरच याचं आयुष्य बदलणार आहे. याच्या आयुष्यात सगळं चांगलं होणार आहे. याच्या आयुष्यामध्ये एक मुलगी येणार आहे आणि ती मुलगी आली की ऋषिकेशचं सगळं आयुष्य बदलणार. आत्ता तुम्हाला जो राक्षस वाटतोय तो राम होणार आहे. ऋषिकेशबद्दलचं भाकीत ऐकून सुमित्राला खूप छान वाटतं. तर इकडे ऋषिकेशला ठसका लागतो पण घरामध्ये पाणी नसतं. जानकी खिडकीतून बघते. जानकी धावत जाते आणि ऋषिकेशसाठी पाणी घेऊन येते. ऋषिकेश पाणी पितो. जानकी म्हणते, आपण शेजारी आहोत ना म्हणून मी तुला पाणी दिले. आणि हो, उद्यापासून सकाळी लवकर उठत जा. सकाळी 6 वाजता पाणी येतं. सकाळी लवकर उठायचं आणि पाणी भरायचं. आज मी तुला पाणी दिले, उद्यापासून देणार नाही. जानकी निघून जाते. ऋषिकेश भेळ खातो आणि मनात ठरवतो की मी नळ चालू ठेवतो.
सकाळी पाणी आलं आणि ते बादलीत पाणी पडलं की त्या आवाजाने मला जाग पण येईल, मग पाणी भरता येईल. ऋषिकेश नळ चालूच ठेवतो आणि आपल्या पुन्हा दुसऱ्या कामाला जातो. तर इथे मकरंद ऐश्वर्याच्या घरी काम करत असतो. ऐश्वर्या मकरंदला म्हणते, मकरंद मला एक कळत नाहीये, अरे ते ऋषिकेशच्या घरच्यांशीचं आमच्या घरच्यांशी वैर आहे, पण या सगळ्यामध्ये तू आमची मदत का केली? तुझ्या मनात आहे तरी काय? मकरंद काही सांगायला तयार नसतो. मकरंद म्हणतो, ऐश्वर्या वेळ आली ना की तुला सगळं सांगेन. ऐश्वर्या म्हणते, ते ठीक आहे, पण तू जर जिच्यावरती प्रेम आहे तिला तू सगळं सांगितलंयस का? मकरंद म्हणतो, नाही नाही सांगितलं, वेळ आल्यावरती सगळं सांगेन. ऐश्वर्या म्हणते, मकरंद अरे वेळ निघून जाण्याच्या आत तिला सगळं सांगून मोकळा हो, नाहीतर मनात फक्त गिल्टच राहील. मकरंदला ऐश्वर्याच्या बोलण्याचा राग येतो आणि तो तिथून निघून जातो. ऐश्वर्याला वाटतं की मकरंदच्या मनात नेमकी कोण मुलगी आहे ते शोधून काढायला हवं. तर जानकी रात्री अभ्यास करत असते आणि तिला मकरंद दुसऱ्या नंबरवरून मेसेज पाठवतो. जानकी मेसेज बघते, त्याच्यात I love you लिहिलेलं असतं. जानकी खूप भडकते. आत्तापर्यंत फक्त फोन यायचे, मिस कॉल यायचे, पण आता हा माणूस चक्क मेसेज करतोय आणि I love you पाठवतोय. जानकी त्या नंबरवरती फोन लावते आणि त्या माणसाला ओरडायला लागते. तो माणूस म्हणजेच मकरंद. मकरंद फोन घेतो आणि जानकीला म्हणतो, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. जानकी म्हणते, कोण आहेस तू? समोर आहे ना, हिंमत असेल तर जे बोलायचं आहे ना ते समोर येऊन बोलून दाखव, असं मेसेज चाडून बोलू नकोस. मकरंद म्हणतो, येणार, एक दिवशी तुझ्या समोर येणार. मकरंद मुद्दाम बोलता बोलता फोन कट करतो आणि आरशासमोर उभं राहून जानकीचा फोटो बघतो. मकरंद जानकीच्या फोटोकडे बघून म्हणतो, जानकी मी एक दिवशी तुझ्या समोर येईल, जगासमोर येईल आणि सगळ्यांसमोर मी माझं प्रेम कबूल करेल आणि त्यावेळेस तू माझी होशील. मी त्या क्षणाची वाट बघतोय. तर इथे जानकी विचार करते की हा माणूस नेमका कोण असेल. जानकी विचार करत पुन्हा अभ्यासाला लागते. तर दुसऱ्या दिवशी जानकी तुळशीची पूजा करायला बाहेर येते. ती तुळशीची पूजा करते आणि ऋषिकेशच्या रूम बाहेर खूप पाणी साठलेलं ती बघते. जानकीला कळतं की आतमध्ये पाणी साठले. जानकी दरवाजा ठोकवते आणि ऋषिकेशला उठवते. ऋषिकेश इथे पाण्यातच झोपलेला असतो. जानकीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून ऋषिकेश तर उठतो. त्याला कळतं की काल आपण जर नळ चालू ठेवलाय त्यामुळे आपल्याला जाग तर नाही आली, पण घरभर पाणी झाले, आपलं अंथरूण पांघरून पण भिजले. ऋषिकेश ताडकन उठतो आणि दरवाजा उघडतो. जानकी त्याच्याशी भांडायला लागते, खूप ओरडत असते. ऋषिकेश म्हणतो, ओरडू नको माझ्यावरती, मी ऋषिकेश आहे, ऋषिकेश रणदिवे, आणि मी हे लवकर उठायची सवय वगैरे मला नाही आहे आणि कोणाचं तर ऐकून घ्यायची अजिबात नाही आहे. जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये बराच वेळ वाद होतात आणि जानकी आपल्या घरात निघून जाते. ऋषिकेश ते सगळं साफ कसं करायचं या विचारात असतो. तर इथे सुमित्रा सकाळी आवरून बसलेली असते. नाना तिच्याकडे येतात आणि चहा मागतात. सुमित्राने ठरवलेलं असतं की नानांवरती बहिष्कार टाकायचा, त्यांचं अजिबात बोलणं ऐकायचं नाही. नाना सुमित्राशी बोलण्याचा खूप प्रयत्न करतात, पण सुमित्रा काही रिप्लायच करत नाही. सौमित्र तिथे येतो. नाना सौमित्राला म्हणतात, सौमित्र तुझ्या आईला सांग मला चहा द्यायला. सुमित्रा नानांशी खूप भांडते आणि नाना आपलं मत पटवून देत असतात. सुमित्रा ऋषिकेशला घरी घेऊन या हे सांगत असते. तर नाना म्हणत असतात की अगं सोन्याला पण जर किंमत यावी असं वाटत असेल ना आणि चकाकी यावी असं वाटत असेल तर आधी अग्निपरीक्षा द्यावी लागते, तेव्हा ते सोनं उजळतं. तुला कळणार नाही, आज नाही कळणार, पण उद्या नक्कीच कळेल. ऋषिकेश आपल्या पायावर उभा राहिला ना तेव्हा तुला कळेल. नाना निघून जातात. सुमित्राला काय वाटतंय ती सौमित्राशी डिस्कस करते. तर इथे जानकी घरात येते आणि स्वयंपाक करत असते. ऋषिकेशने घरामध्ये पाणी करून ठेवले आणि दोघांमध्ये वाद झाले, त्याच्यावरून तिची बडबड चालू असते. तेवढ्यात त्या घरातले काका तिथे येतात. काका विचारतात, जानकी काय झाले? जानकी म्हणते, काका तो बघा ना, तो उडान टप्पू सगळीकडे पाणी पाणी करून ठेवले त्याने, आणि मी त्याला काही बोलायला गेले तर मला म्हणतो मला ऐकायची सवय नाही आहे, सकाळी लवकर उठायची सवय नाही आहे, मी ऋषिकेश रणदिवे आहे. ऋषिकेश रणदिवे असशील आपल्या घरी. काका ते ऐकतात आणि म्हणतात, काय ऋषिकेश रणदिवे? म्हणजे आत्ता मला कळते हा तोच ऋषिकेश रणदिवे आहे, मी काल तुला म्हटलं होतं ना. जानकी विचारते, काका म्हणजे तुम्ही ओळखता का याला? काका म्हणतात, अगो हो, हा खूप चांगला माणूस आहे. जानकी म्हणते, नाही हो काका, हा उडान टप्पू आहे, याने फ्रॉड केलाय. जानकी ऋषिकेशने काय फ्रॉड केलाय तो काकांना सांगते. काका म्हणतात, नाही ग, हा फ्रॉड करणं शक्यच नाही आहे, कारण हा ऋषिकेश रणदिवे आहे, नानासाहेब रणदिवेंचा मुलगा. हा ऋषिकेश गरिबांची मदत करतो, अडीनडीच्या वेळेस लोकांच्या मदतीला धावून जातो. नानासाहेब रणदिवे सुद्धा तसेच आहेत. हा दोघं बाप लेक एकमेकांना साजेल असे आहेत, दोघं खूप चांगले आहेत. हा ऋषिकेश गरजू लोकांना मदत करतो, ज्या मुलांना लहान मुलांना शिक्षण घ्यायचं असतं त्यांच्या शिक्षणासाठी हा मदत करतो. अगं जो गोरगरिबांचा एवढा विचार करतो तो फ्रॉड करणार नाही. तुझा जसा गैरसमज झाला ना तसा कोणाचा तरी झाला असेल आणि त्यांनी तुला ही माहिती दिली असेल. जानकीला आपल्या वागण्याचा पश्चाताप होतो आणि तिचा सगळा गैरसमज दूर झालेला असतो. जानकी ऋषिकेशचा चांगला विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा सौमित्राला म्हणते, सौमित्र मला ऋषिकेशची खूप काळजी वाटते. अरे वामनशास्त्री आले होते, त्यांनी सांगितले ऋषिकेशच्या आयुष्यात खास खळगे आहेत, पण त्याच्या आयुष्यामध्ये एक मुलगी येणार आहे. ती मुलगी आली की त्याचं आयुष्य मार्गी लागणार आहे, बदलणार आहे. पण ती मुलगी कशी असेल, कधी येणार आहे ती ऋषिकेशच्या आयुष्यामध्ये? सुमित्राला ऋषिकेशची खूप काळजी वाटते. तर इथे ऋषिकेश फरशी पुसत असताना तिथे जानकी येते. जानकी मॉप घेऊन येते. ऋषिकेश विचारतो, काय हे? जानकी म्हणते, हे मॉप आणलेत, याच्याने पटकन फरशी पुसून होईल, मी तुझ्यासाठी आणले इथे. ऋषिकेश म्हणतो, हो का, मदत करणार आहेस? जानकी म्हणते, हो, शेजार धर्म आहे म्हणून मदत करते, माणुसकी पाळायला नको का? ऋषिकेश म्हणतो, बास कर, मदत कर चल. जानकी ऋषिकेश दोघंही फरशी पुसतात. जानकी ऋषिकेशची मदत करते हे बघून मकरंदच्या तळपायाची आग मस्तकात जाते.